दाखले ओबीसीमध्ये आहेत. कधीतरी भुजबळ साहेबांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं का की हा मला मराठा याच्यामध्ये नको म्हणून? कुणबीला त्यावेळेस त्यांनी आपल्या पाठीशी घेतलंय, आपल्या सोबत घेतलंय आणि आता सुद्धा अठरा पगड जातींना सोबत घेऊन चालणारे भुजबळ साहेब आहेत. त्यांनी म्हटलं का आत्ता पण की आता जोपर्यंत ज्यांना कुणबीचे जे ओबीसीचे सर्टिफिकेट आहेत त्यांना कॅन्सल करा. मग आता तुम्हाला मराठा मराठा जी जाग आलेली आहे त्या मराठा जागेत तुम्ही कुणबी म्हणून का घेता? तुम्हाला कुणबीचे लोक आहेत ते जे ओबीसीमध्ये बसले असते ते तिथेच राहू द्या. तुम्हाला मराठा आरक्षण पाहिजे तर ओबीसी सोडून जे दुसरं काही असलेल्या जे व्यतिरिक्त आरक्षणामध्ये तुम्ही सामील व्हा, आम्ही तुमच्या सोबत येऊ. आणि जे असलेले आमच्या सोबत जे आहेत कुणबी बांधव त्यांना सुद्धा आमच्या सोबतच आहेत. अजूनही कोणाला आमच्या या मोर्चामध्ये सामील व्हायचं असलं तरी सर्व जातीच्या सर्व ओबीसी बांधवांनी आमच्या सोबत यायचं आहे आणि या लढ्याला आम्हाला साथ द्यायची आहे. आणि जे मराठा आरक्षणाला जर ओबीसीचं आरक्षण सोडून व्यतिरिक्त द्यायचं असेल त्यावेळेस आमचे ओबीसी बांधव सुद्धा त्यांच्यासोबत यायला तयार आहेत. फक्त आपले तोंडावरा आणि आपल्या जिभेला लगाम घाला, अन्यथा याचा तुम्हाला परिणाम भोगावा लागेल असं मी आव्हान आज या ठिकाणी करते आणि या बोललेल्या सगळ्या शब्दांचा निषेध करते. आणि ओबीसीला न्याय मिळाव्यासाठी आम्ही झगडत राहू. महिला आघाडी सुद्धा सक्षमपणे बाळासाहेबांच्या पाठीशी आहे. ओबीसी निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.